मुंबईत स्वतःचं हक्काचं घर असावं असं प्रत्येकाचंच स्वप्न असतं आणि यासाठीच म्हाडाच्या लॉटरीकडे सगळ्यांचे डोळे लागलेले असतात. म्हाडाची एक घरांची नवी सोडत जाहीर झालेली आहे आणि याविषयीच बोलण्यासाठी माझ्यासोबत MHADA मंडळाचे मुख्य अधिकारी मिलिंद बोरीकर सर आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. सर, सोडत जाहीर झालेली आहे, त्याविषयी पहिल्यांदा काय माहिती सांगाल?
म्हाडाच्या मुंबईतील जवळपास 2030 घरांसाठी आम्ही आज सोडतीची जाहिरात दिलेली आहे. ही सोडत उद्या दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12पासून आमचं जे म्हाडाचं ऑनलाईन ॲप आहे त्याच्यावरती लाईव्ह होणार आहे आणि ती सोडत दिनांक 4 सप्टेंबर 2024पर्यंत ही ओपन राहणार आहे. म्हणजे या कालावधीत 9 ऑगस्ट ते 4 सप्टेंबर या कालावधीत सर्व इच्छुक लोक कुठेही त्यांच्या घरून, त्यांच्या ऑफिसमधून किंवा कुठल्या कॉम्प्युटर सेंटरमधून ही ऑनलाईन अर्ज करू शकणार आहे. ही आमची जी नवीन मागच्या वेळेलासुद्धा आपण 2023ला लॉटरी केली होती त्याच संगणक प्रणालीच्या आधारे आम्ही ही यावेळेला आपण लॉटरीचे अर्ज स्वीकारणार आहोत. याच्यामध्ये अत्यंत मोजकेच आम्ही कागदपत्र घेणार आहोत आणि ही सगळी सिस्टीम जी राहणार आहे ही फेसलेस राहणार आहे. म्हणजे कुठल्याही व्यक्तीला अर्ज करण्यासाठी किंवा इतर काही कागदपत्र सादर करण्यासाठी म्हाडामध्ये येण्याची अजिबात गरज नाही. ते सर्व कागदपत्र सादरीकरण हे ऑनलाईनच करू शकतील. आमची सिस्टीम ती ऑनलाईनच व्हेरीफाय करेल आणि त्याप्रमाणे त्या अर्जदाराची एलिजिबिलिटी आमची सिस्टीम डिसाईड करेल.
सर, म्हाडाच्या लॉटरीकडे जसं मी म्हणालो की सगळ्यांचं लक्ष असतं. म्हाडाची घरं जी असतात त्यासाठी लाखो आणि हजारो अर्ज येत असतात. जास्तीत जास्त घरं उपलब्ध व्हावी यासाठी कशा पद्धतीचे प्रयत्न जे आहेत ते मंडळाचे आहेत?
नाही, महाराष्ट्रातील नागरिकांना जास्तीत जास्त माफक दरातील घरे उपलब्ध करून देण्याचा आमचा म्हाडाचा नेहमीच प्रयत्न राहतो आहे. त्याकरिता आमचे इतर पण जे मुंबईमध्ये उपलब्ध रेसिडेन्शियल झोनमध्ये प्लॉट आहे त्या प्लॉटचा विकास कसा करायचा, तिथे असं असतं आपण हाऊसिंग स्टॉक कसा तयार करायचा याबद्दल आमचा सातत्याने प्रयत्न असतात आहे. आतासुद्धा हे आम्ही मागच्या वर्षी 4000 घरांची लॉटरी काढली, यावर्षी पुन्हा विदिन 1 इयर एकाच वर्षात आम्ही 2030 घरांची लॉटरी आम्ही घोषित केलेली आहे. आणि यापुढे सुद्धा जसं जसं आम्हाला आमचा हाऊसिंग स्टॉक डेव्हलप होईल त्याप्रमाणे दरवर्षी आम्ही काही ना काहीतरी प्रमाणात हे असे माफक दरातले आणि योग्य दरातले घरं सामान्य नागरिकांना उपलब्ध करून देऊ.
सर, एक प्रश्न असा होता की म्हाडाची लॉटरी आल्यानंतर अनेक लोक जे आहेत ते फसवणुकीला बळी पडतात, एजंट कार्यरत होतात आणि काही ना काही लोकांची फसवणूक होते, तर त्या दृष्टीने काय सांगाल?
माझी सर्व नागरिकांना कळकळीची नम्र विनंती आहे की हे सर्व जो अर्ज प्रणाली आहे ही ऑनलाईन आहे, कॉम्प्युटर जनरेटेड आहे. इथे कुठलंही आमचा ह्युमन इंटरफेरन्स नाही, याच्यामध्ये कुठला मानवीय हस्तक्षेप नाही. त्याच्यामुळे आपण कुठल्याही एजंटला, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. आपण ऑनलाईन अर्ज करा, आपली एलिजिबिलिटी ऑनलाईनच आपल्याला समजणार आहे. आणि त्यानंतर सुद्धा लॉटरी लागल्यानंतर समजा आपण आपल्याला ती लॉटरीमध्ये घर लागलं तर पुढची सुद्धा प्रक्रिया ही ऑनलाईनच होणार आहे. त्याच्यामुळे आपण कुठल्याही एजंटला, कुठल्याही मध्यस्थाला, त्याच्या आमिषाला किंवा त्याच्या काही त्याच्या आश्वासनाला बळी पडू नका.
आपणास काहीसुद्धा आपल्या त्याच्यामध्ये काही शंका असल्यास आपण आमच्या फोन नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता किंवा आपण स्वतः म्हाडामध्ये येऊन आमच्या मार्केटिंग डिव्हिजनला स्वतः भेट देऊन आपली खात्री करून घेऊ शकता.
धन्यवाद सर ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष पानवलकर सर, मी देवेंद्र कोलटकर, NDTV Marathi, Mumbai.